ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुलीने शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर पहा काय म्हणाले अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर धर्मराव बाबा आत्राम यांनी थेट शरद पवार यांची साथ सोडत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि मंत्रिपदावर ते कार्यरत आहेत. असे असतानाच आगामी विधानसभा निवडणुकीदृष्टीने शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने धर्मराव बाबा आत्राम यांना धक्का देत त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम यांनाच आपल्या राष्ट्रवादीत प्रवेश दिलेला आहे. यानंतर पहा काय म्हणालेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम.
बाबा, तुम्ही त्या दिवशी बोलताना अहेरीच्या सभेमध्ये बोलले होते की माझी मुलगी जी आहे तीच माझ्यासोबत वैर करत आहे, हे म्हणजे अशा मुलींबद्दल काय बोलायचं. परंतु आज त्या ठिकाणी जयंत पाटील आणि इतर नेत्यांनी म्हटलं आहे की एक बाबा जरी गेले असले तरी पवार साहेबांसारखे दुसरे बाबा तुझ्या पाठीशी उभे आहेत.
नाही, ठीक आहे, नवीन वडील त्यांनी शोधला असेल. आपल्याला वडील आपला स्वतःच्या वडिलाला सोडून नवीन वडिलाला शोधलेला आहे, चांगलं आहे. बघू काय करतात ते. आपला आपण लोकांकरता काम केलेलं, 50 वर्ष आपण लोकांकरता हिताकरता काम केलेलं. लोक आता तुम्ही पाहिले, तुम्ही अहेरीला दोन्ही सभा आपण इकडे आपण अहेरीला आला नसाल, परंतु पहिला सभा आपण पाहिला, आताचा सभा पाहिला, काय फरक आहे हे तुम्हाला माहीत. मी कशाला जास्त बोललं पाहिजे.
धर्मराव बाबा, खरं तर भाजपवर आरोप होत होते की घर फोडण्यात येतं, पण आता परत आपलंच घर फुटलेलं आहे या सगळ्या राजकारणामध्ये, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आता ते त्यांनी उत्तर दिलं ना, काय घर फुटला नाही म्हणून. आता घर फुटला नाही तर आता बघू काय काय पुढे आहे, कोण घर फोडला काय नाही फोडला. मी तर सांगतच होतो साहेबांनी अशा प्रकारचं करू नये. ठीक आहे, ते झालं, आता घडला, आता घोडा मैदान समोर आहे, बघू.
राष्ट्रवादीतील फुटीनंतर शरद पवार यांनी देखील आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत गेलेल्या नेत्यांना टार्गेट करण्यास सुरुवात केली असून अहेरी विधानसभेचे आमदार धर्मराव बाबा आत्राम यांना धक्का देत त्यांनी त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम यांना राष्ट्रवादीत प्रवेश दिलेला आहे. या प्रवेशानंतर भाग्यश्री आत्राम म्हणाल्या की धर्मराव बाबा शेर आहेत तर त्यांची मुलगी भाग्यश्री शेरणी आहे. शेरणी जास्त घातक असते हे लक्षात ठेवा, असे म्हणत त्यांनी थेट इशारा दिलेला आहे. यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी देखील रोखठोक उत्तर दिलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.